यांचा अभंग आपण पाहत आहोत, नाठाळ खटाळांची पंगत. संत शेख महंमद महाराजांचे अभंग आपल्याला प्रबोधन करतात आणि माणसाने जगावं कसं, वागावं कसं हे आपल्याला अभंगातून सांगतात. आणि आजचा जो अभंग आहे नाठाळ खटाळांची पंगत, पहा याच्यातून संत शेख महंमद महाराज म्हणतात, समाजात नाठाळ आणि खटाळ अशा लोकांची खूप गर्दी झालेली आहे. म्हणजे फसवाफसवी, निंदा नालस्ती, स्वार्थीपणा, ढोंगीपणा अशा नाठाळ लोकांची गर्दी वाढलेली आहे. हे निर्लज्ज लोक आहेत आणि हे निर्लज्ज लोक समाजाची फसवाफसवी करतात. अशा नाठाळांपासून दूर राहणे चांगले असं संत शेख महंमद महाराज आपल्याला या अभंगातून सांगतात. पहा त्या अभंगाच्या ओवी, ठाईचीच भ्रष्ट दिवाणी, ठाईचीच भ्रष्ट दिवाणी, वर सेवित अमल पाणी, तो बहुच झाली गैबानी विषय कळपी. या ओळीतून संत शेख महंमद महाराज म्हणतात, ठाईचीच भ्रष्ट दिवाणी म्हणजे मुळातच मूळतःच तो वाईट आहे, भ्रष्ट आहे आणि असा जो भ्रष्ट आहे त्यातून वरसेवित अंमल पाणी, पुन्हा तो जर व्यसन करीत असेल, वाईट विचार, वाईट विकार पुन्हा त्याच्यात अंगी येत असतील तर बहुच झाली गायबानी, तो आणखीन गायबाना होईल असं शेख महंमद महाराज म्हणतात. तर तो कशाचा गायबाना होईल? विषय कळपी, वेगवेगळ्या विषयांच्या नादी लागून तो विषयात गुंतत जाईल आणि तो वाईट वागत राहील. म्हणून ठाईचीच भ्रष्ट दिवाणी, वर सेवित अमल पाणी, तो बहुच झाली गायबानी विषय कळपी. म्हणजे एक ओवी म्हटली जाती, मर्कटस्य सुरापान. पहा त्यालाच एक अनुसरून एक ओवी आहे, मर्कटस्य सुरापान म्हणजे माकडाने दारू घेतली, दारू पेलं माकड, तत्र वृश्चिक दंशनम, आणि तेवढ्यात त्याला काय झालं, विंचू चावला. तन्मध्ये भूत संचारो जद्वा तद्वा भविष्यती, आणि मग त्याच्यामध्ये भूत संचारतो. पहा एखादा नाठाळ असेल, भ्रष्ट असेल आणि जर तो दारू प्याला, म्हणजे माकड दारू पेलं, त्याला विंचू चावला आणि त्याच्यामध्ये काय संचारण, भूत संचारण, आणि मग तो वेडेवाकडापणा करीत राहील. तसंच एखादा नाठाळ जर दारू प्याला आणि त्याला काहीतरी दंश झाला, काहीतरी कोणीतरी बोललं, तर तो आणखीन वेडं वाकडं बोलत राहील, वाईट वागत राहील. तसं शेख मोहम्मद महाराज म्हणतात, ठाईचीच भ्रष्ट दिवाणी, म्हणजे मूळचाच वाईट भ्रष्ट आहे. आणि वरसेवित अमल पाणी, पुन्हा तो व्यसन करायला लागला तर बहुच झाली गायबानी, म्हणजे तो आणखीन गायबाना होईल. विषय कळपी, या वेगवेगळ्या विषयात तो गुंतून जाईल. त्या विषयांच्या संकल्पे, आणि त्या विषयात गेल्यामुळं करीतसी मतई द्रव्य पापे, त्या विषयांच्या संकल्पामुळं, त्या विषयांच्या आहारी गेल्यामुळे करीतसे मती द्रव्य पापे, म्हणजे तो पाप वाढत राहील. आणि मग चित्ती न बैसेचे पैसोपे, आणि त्याच्या चित्तात जे सोपं आहे परब्रह्म नाम, त्याच्या चित्तात ते परब्रह्माचं भगवंताचं नाम चित्तात येणार नाही, कारण तो विषयात गुंतलेला आहे. वेगवेगळ्या विषयात नादी लागून त्याची मती भ्रष्ट झालेली आहे. आणि म्हणून शेख मोहम्मद महाराज पुढे म्हणतात, नठ्याळ खटाळ्यांचे पंगती, म्हणजे जे असे नाठाळ आणि खटाळ आहेत तेथे संतालाही तोपती, म्हणजे अशांच्या नादी लागून संतांना सुद्धा त्रास झाला. परनेनता आपली स्थिती, मग आपली काय स्थिती होईल? आम्ही कवन आयसी, मग आपण कोण येतं? जे सज्जन आहेत असे लोक जर दुर्जनांच्या नादी लागले तर त्यांना सुद्धा वाईट वळण, वाईट विषय लागू शकतो. पहा, शेख मोहम्मद महाराज एक ओवी आपल्या योग संग्राममधून म्हणतात, केळी शेजारी लाविलेल्या बोरी, वाऱ्याने हलता सर्वांग चिरी, ऐसी संगत नव्हे बरी साधू जना लागी. म्हणजे केळी शेजारी जर बोरीचं झाड असेल आणि वारा आला तर काय होईल? ते हल्ल्यानंतर त्या बोरीच्या काट्याने ते केळीच्या पानं चिरली जातील. तसंच सज्जन माणूस दुर्जनांच्या पंगतीत गेला, दुर्जनांच्या जवळ गेला तर त्याला सुद्धा त्याचा त्रास होईल. म्हणजे पहा, हे संत आपल्याला किती जागे करतात. नठ्याळ खट्याळाचे पंगती तेथे संतालाही तोपती, म्हणजे अशा नाठाळ खट्याळांच्या संगतीत जर गेलो, जिथं संतांना त्रास झाला तिथं परनेनत आपली स्थिती, म्हणजे आपली स्थिती काय होईल? आम्ही कवन आयसी, मग आपण कोण आहोत? म्हणून संत समारंभ निज भक्ती जोडे मेघ श्याम. आणि मग आपण संतांच्या मांदियाळीत जावं, संतांच्या संगतीत जावं, मग तिथं आपल्याला मेघश्याम भेटेल. निज भक्ती, आपण भक्तीत जाऊ, वल्कले विवेक बोध वर्म, आणि मग आपल्याला सद्बुद्धी येईल, आपला विवेक जागा होईल, आपल्याला विवेकाचा बोध होईल, आपल्याला जगण्याचं वर्म कळेल, असं शेख मोहम्मद महाराज आपल्याला सांगतात. आणि म्हणून हे संतांचे विचार किती उपयोगीचे आहेत. आणि शेवटी या नठाळ खटाळ्यांना सुद्धा चांगली सद्बुद्धी मिळो हे संत प्रार्थना करतात. म्हणजे संत ज्ञानेश्वर पसायदानातच म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. म्हणजे असे जे खट्याळ लोक आहेत अशा लोकांना सुद्धा देवा सद्बुद्धी मिळावी अशी प्रार्थना संत करतात. आणि परंतु आपण त्याच्या आहारी जाऊ नये, त्यांच्यापासून दूर राहावं हे मात्र संत आपल्याला वेळोवेळी सांगतात. निंदा करा घ्या मोल, असे जे लोक असतात ते निंदा करतात, निंदा नालस्ती करतात आणि असे लोक स्वार्थी असतात, असं संत शेख मोहम्मद महाराज आपल्याला या अभंगातून सांगतात. आजचा जो अभंग होता की नाठाळ खटाळांची पंगत, आपण स्वतः कोणाच्या पंगतीला बसतो हे मात्र पाहणं, स्वतःला चेक करणं गरजेचं आहे. फक्त पंगत माणसाचीच नाही तर चांगल्या विचारांची संगत आहे का आपल्याला, चांगल्या विचाराच्या पंगतीत आहोत का, हे आपण स्वतःला चेक केलं पाहिजे. आजच्या सामाजिक परिस्थितीत जर आपल्याला चांगलं जीवन जगायचं असेल तर सकारात्मक विचाराची पंगत आवश्यक आहे. आपण नकारात्मक विचार जर आपण आपल्या अंगी आले, नकारात्मक विचाराने जगायला लागलो तर जीवनात दुःखच येईल. जर सकारात्मक विचाराची पंगत असेल तर आपल्या जीवनात आनंद निर्माण होईल. म्हणून आपलं सुख आणि आपलं दुःख हे चांगल्या विचारावर, चांगल्या संगतीवर आणि चांगला आहार, चांगला विचार यावर अवलंबून आहे. म्हणून आपण काय खातो, काय बोलतो, कुणाच्या संगतीत राहतो आणि कोणकोणत्या विषयात आपण गुरफटलो गेलो आहोत हे खूप गरजेचं आहे. आजची परिस्थितीत पहा की ऑनलाईनच्या जमान्यात आपण मोबाईलची संगत धरली आणि मग त्या मोबाईलच्या संगतीत चांगल्या गोष्टी पाहण्याऐवजी आपण वेगवेगळे व्हिडिओ पाहतो आणि त्या संगतीमुळं आपला तासन तास वेळ वायाला जात राहतो. मग आपलं वाचन होत नाही, आपलं मनन चिंतन अभ्यास होत नाही आणि मग आपला वेळ वायाला जातो. आजच्या काळातले जे नाठाळ खटाळ आहेत ते मोबाईल असतील, टी व्ही असेल, व्यसन असेल, यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपण जर शब्दशः अर्थ घेतला, नाठाळ खटाळ फक्त माणसंच आणि माणसापासून दूर राहायचं. आणि या जी सोशल मीडिया आहे त्यात आपण किती गुंतायचं हेही आपल्याला आत्ता स्वतःला चेक करावं लागेल. आणि हे संतांचे विचार हे किती आपल्याला अनमोल आहेत, हे आपल्याला किती जागं करतात, मार्गदर्शन करतात आणि आनंदी जीवन कसं जगायचं, आपण काय बोध घ्यायचा हे आपल्याला सांगतात. नाठाळ खटाळांची पंगत, आपण जो आज अभंग पाहिला तो असा होता, ठाईचीच भ्रष्ट दिवाणी वर सेवित अमल पाणी, तो बहुच झाली गायबानी विषय कळपी. आणि मग अगोदरचाच भ्रष्ट आणि त्यातून आणखीन त्याला वाईट व्यसन लागलं, वेगळं तो द्रव्य घ्यायला लागला, दारू प्याला तर आणखीन गायबाना होईल आणि मग वेगवेगळ्या विषयात तो गुरफटला जाईल. त्या विषयांच्या संकल्पे करीत असे मती द्रव्य पापे, आणि त्या विषयाच्या संकल्पामुळं वेगवेगळे पाप त्याच्या हातून घडत राहतात. कारण चित्ती न बैसेच पै सोपे, आणि त्याच्या चित्तात जे सोपं आहे भगवंताचं नाम, परब्रह्म नाम त्याच्या चित्तात बसत नाही. आणि म्हणून अशा नठाळ खटाळ्यांच्या पंगती तेथे संतालाही तोपती, परनेनत आपली स्थिती आम्ही कवनासी. म्हणजे संतांनाही याचा त्रास झाला. म्हणून संत समारंभ निज भक्ती जोडे मेघश्याम. म्हणून या मेघश्यामाला शरण जा, या भगवंताची भक्ती करा, पांडुरंगाची भक्ती करा. वल्कले विवेक बोधवर्म शेख मोहम्मद. मग आजचा जो अभंग होता खरोखर आपल्याला एक बोध देणारा समाज प्रबोधनात्मक अभंग, समाजाला जागे करणारे अभंग हे संतांचे अभंग आहेत. आणि जागर विचारांचा, संत साहित्याचा, संत शेख मोहम्मद महाराज यांचे जे साहित्य आहे यातून आपल्याला अशा वेगवेगळ्या विषयावर अभंग त्यांनी लिहिले आणि आज ते तंतोतंत लागू पडतायत. असेच वेगवेगळे अभंग आपण वाचूया, ते अभंग समजून घेऊया. रामकृष्ण.